तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
वर आपण परिचारक यांच्या सावलीखाली आपण होता, आता त्यांच्या आमद विधान येणाऱ्या विधानसभेसाठी आपण त्यांच्या विरोधात शत्रू ठोकणार आहात का?
नाही, मी आता कुणाच्या विरोध नाही. मी राष्ट्रवादीत उमेदवारी मागितलेली, त्यांनी जर मला उमेदवारी दिली तर मी उभा राहणार.
परिचारक गटातून आपण बाहेर पडलात या माध्यमातून.
आता काय ते सरळ झालं.
परिचारकांनी तुतारी घेऊन तुतारीसाठी मागणी केलेली
मला माहिती नाही काय ते. मला माहिती नाही.
येणाऱ्या विधानसभा निवडणूक आपण जर लढवत असाल तर परिचारकांची बी टीम असं म्हटलं जाईल का?
आता मी त्याचं काय सांगणार, कोण म्हणणार आहे त्याच्यावर अवलंबून. मी असं काय म्हणू शकत
ठीक आहे. आपल्याला विधानसभेसाठी तुतारी शरद पवार गटातून लढावी यासाठी मोहिते पाटील गट आग्रही असल्याचे बोलले जाते.
नाही. मोहिते पाटील गट तर आग्रही म्हणजे तुम्ही कार्यकर्ता म्हणून ते सांगून त्यांची इच्छा असणारच आहे, परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावा असं, ही लोकांची मागणी. लोकांनी जवळजवळ सहा महिने झाले मला सांगितलं की तुम्ही लढवावं इलेक्शन, म्हणून मी यामध्ये मागणी करणार मी करणार आहे. आता हे लोकांना विचारून अजून मी काय फॉर्म भरला नाही, तर मी आता मागणी करणार.
पण पंढरपूर मंगळवेढा साहेब मतदारामध्ये अनेक राजकीय नेते तुल्यबळ असं समजलं जात आहे, या माध्यमातून आपला निभाव कशा पद्धतीने लागेल?
मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ चाळीस वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे. आज आपण बघितलं तर मंगळवेढा तालुक्यातली नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, पंढरपूर तालुक्यातले उपस्थित राहिलेले आहेत आणि जनता माझ्या बरोबर आहे, त्यामुळं मला काही त्याची अडचण होत नाही.
आपल्याच गावातील परिचारक यांचे समर्थक असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा हट्टाहास असल्याचं देखील बोललं जात आहे.
मी स्वतः व्हाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेला माणूस आहे. कालच्या टर्मला मी स्वतः मला व्हाईस चेअरमन नको, नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे. आता काय स्वतःच महत्व वाढवण्यासाठी काय लोक बोलतील आणि या बोलण्याला मी काय महत्व देणार, म्हणजे हे न बोलण्यासारखे विषय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मी सांगायची
आता दीड तास झाला कार्यक्रम चालू आहे. तुमच्या तुमच्या सभेच्या वेळेस डीजेचा आवाज चालू आहे, गावात विरोध होतो असं वाटतंय का?
नाही ना, विरोध विरोध नाही. त्यांनी अगोदर त्यांची मिरवणूक ठरलेली होती, उलट माझ्यासाठी त्यांनी उशिरा मिरवणूक काढली. त्यांचं सहाचं टायमिंग होतं, पण त्यांनी उशिरा मिरवणूक माझ्यासाठी काढली. त्यांना यांनी वेळ द्यायची वेळ गोष्ट
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील गटाची
आणि परत त्यांनी बंद केला होता. हे पण तुम्ही लक्षात घ्या, कारण त्यांना माहित नव्हतं हे तुम्ही बोलतोय. ज्यावेळेला त्यांना समजलं त्यावेळेला त्यांनी डीजेचा आवाज बंद केला.
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील गटाची पुनर्बांधणी चालू आहे. धैर्यशील
खासदारांनी टेंभुर्णी येथे बोलताना असं म्हटलेलं होतं की सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये दोन हजार अकरा पासून मोहिते पाटील परिवाराचा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. मोहिते पाटील परिवाराने आपले अतिशय सलोख्याचे संबंध भिवंडीचे राहिलेले. आज हा निर्णय घेण्यापाठीमागे तुमचं काही प्रेरणा, दबाव किंवा काही पाठबळ मिळाले का?
नाही, सरळच आहे, त्यांची प्रेरणा असल्याशिवाय निर्णय घेऊ शकत
लोकसभा निवडणुकीच्या वेळेला हा निर्णय आपण का घेतला नाही?
नाही. लोकसभेच्या वेळेला मी काम काम तिकडे करत होतो माढा मतदारसंघात, आणि हे तर आमच्या कार्यकर्त्यांनी काय केले तुम्हाला दिसते समोर निकालाच्या माध्यमातून.
म्हणजे तुम्हाला दुहेरी भूमिका बजावावी लागली तुमच्या प्रवासात.
नाही काय, तिकडे जर आपण एकटा राष्ट्रवादीचा प्रचार करत असू तर हे तर येऊन बीजेपीचा मी करू शकत नाही.
आज पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक हे कुठला निर्णय अजून त्यांनी जाहीर केलेला नाही. त्यांच्याबाबत जे असल्याचं म्हटलं जात आहे. असं असताना आपण आज निर्णय जाहीर केल्याचं झाले, त्याला पांडुरंग परिवारातील बंड म्हणायचं.
आता हे वैचारिक आहे, मला राष्ट्रवादीची भूमिका पटली म्हणून मी राष्ट्रवादी बरोबर.
ज्या परिचारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडवून आणला त्याच परिचारका कुटुंबांना तोडणे कितपत योग्य आहे?
आता सगळेच राजकीय ज्या वेळेला गणित बदलते त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडले, सगळ्यांनीच सोडले. मी जर नावं जिल्ह्यातली घेतलं तर प्रत्येकाने आपली भूमिका ज्या त्या वेळेला बदललेली आहे. आता सगळे मोहिते पाटलाकडे होती, सगळ्या जिल्ह्यानं मोहिते पाटलाला सोडले. शेवटी राजकारण आहे, ज्या त्या वेळेला जे गणित बदलत तशी बदलत असते. आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे. शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलं.
पवार साहेबांच्या भेटीचा काय मुहूर्त ठरलाय का?
अजून तर काय ठरलेलं नाही. तो आता मागणी केल्यानंतर भेटू आपण वेळ घेऊन,
आपले सहकारी नागेश काका भोसले जाऊन भेटून मागणी करून आले होते.
काय हरकत नाही.
आपण मागणी करण्यासाठी समर्थकांना
नाही, आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार, मी काय लोकांना न विचारता मागणी करू शकत. शेवटी आपण ज्यांच्या जीवावर राजकारण करतो त्यांची संमती असणे गरजेचं आहे. ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार. म्हणून मी आज विचारायसाठी काही सभा नाही, कार्यकर्ते म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो. तर परवा मी काय आमचे ठराविक लोक म्हणून त्यांना विचारलं, बाबा असा निर्णय खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावलाय, तरी सुद्धा काही लोकांना माहित नसतं म्हणून सगळे जनरल लोक बोलावून आपण निर्णय
त्या मंगळवेढा मतदारसंघात आपण काय गावभेट दौरे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात करून समर्थकांनी गावोगावी जाऊन काय संवाद साधणार आहे
घेतला. साधलंच मी, दोन महिने झालं साधतोय सभा.
काय?
एकसष्टव्या वाढदिवसा आपल्या वाढदिवसानिमित्त कायदेतज्ञ उज्ज्वल निकम यांनी तेव्हा देखील संदेश दिला होता, माझी सर्व ताकद पणाला लावून आपल्याला या मतदारसंघामध्ये ताकद येईल. ती योग्य असं होईल का?
बघू आता काही ज्या वेळेला तिकीट होईल त्यावेळेला बघू आपण काय काय.
ओके.